नमस्कार, मी रमाकांत हसगुडे आणि आपण पाहताय समय संघर्ष न्यूज. आज आपण धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर यांच्या ग्रामपंचायतीची विशेष बातमी दाखवणार आहोत. ग्राम खासदारचं गाव आहे गोवर्धनवाडी आणि गोवर्धनवाडीची ग्रामपंचायत गोवर्धनवाडी आणि थोडसरवाडी अशी ग्रुप ग्रामपंचायत आहे. तर थोडसरवाडी येथील प्रदीप लोमटे यांनी ग्रामपंचायतला निवेदन दिलेलं आहे आणि ग्रामपंचायत समोर आमरण उपोषण करणार आहेत असं त्यांचं निवेदन आहे. तर त्याविषयीची आपण बातमी दाखवणार आहोत आणि प्रदीप लोमटे यांची काय मागणी आहे त्याविषयी आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. तर अशा नवीन नवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. आमरण उपोषण करायचं निवेदन दिलेलं आहे, काय तुमची मागणी काय?
मी एकोणीस आठ दोन हजार बावीस रोजी अतिक्रमण हटवा म्हणून अं, प्रदीप लोमटे व इतर प्लॉटधारक असा अर्ज केला होता. आजपर्यंत त्या ग्रामपंचायतनं इथं येऊन काही म्हणजे हे केलं नाही. वेळोवेळी मी तोंडी भेटलोय, प्रत्यक्ष भेटलो, ग्रामपंचायत सरपंच ही सगळ्याला भेटून ती काय प्रतिसाद देत नाहीत. तीन वर्षेपर्यंत मी झटतोय तर त्याला काहीच प्रतिसाद नाही. त्याच्यामुळे मी अं, एकोणीस पाचला निवेदन दिलं की आमरण उपोषण करणार आहे. तरी पण काय ग्रामपंचायतचा अजून प्रत- प्रतिसाद नाही.
बरं, तुमचं ते मागणी जी आहे अतिक्रमण हटवा, को- कुठलं अतिक्रमण आहे ते काय दाखव दाखवू शकाल का?
काय? हे काय हे तेरहून तुगावून आलेला रस्ता आहे हा, तेरला जुना गेलेला रस्ता आहे. हे आमचे प्लॉट ऐंशी फुटाची, त्याच्यानंतर चाळीस फुटाचा रस्ता आहे. तरी पुढच्या शेतकऱ्यांनी उत्तरेकडल्या बाजूने पूर्ण अतिक्रमण केलेलं आहे. कुठं पंधरा फूट आहे, कुठं वीस फूट आहे.
म्हणजे कुठून कसं असं दाखवा कुठून.
हे काय इथून अं, ही आमचे प्लॉट ऐंशी फुटाचे इकडले. आमच्याकडे कबाले वगैरे आहेत, त्याचे कबाले आहेत, एने लेआउट आहे, नकाशात रस्ता दर्शवलेला आहे.
तिथून इकडे किती म्हणजे इकडे रस्ता किती असायला पाहिजे?
चाळीस फूट असायला पाहिजे आमचे.
किती आहे?
आता किती आहे बघा की, इथून दहा बारा फूट बी नाही. ही आता ही नाली सहित आहे जास्त. पण इकडं प- पंधरा ते सोळा फूट अतिक्रमण झालेलं आहे. कुठं जास्त बी आहे पुढे गेल्यावर.
ते अतिक्रमण काढावं यासाठी तुमचा प्रयत्न लढा चालू आहे.
लढा चालू आहे तीन वर्षापासून.
मग आता हे उपोषणचं जे तुम्ही निवेदन दिले, कोणा कोणाला दिले निवेदन?
हम्म. अं, हे ग्रामपंचायतला दिलं, ग्रामपंचायत समोर मी उपोषण करणार आहे म्हणून. आणि त्याची माहिती कलेक्टर, सीओ, बीडीओ आणि पोलीस स्टेशनला आणि
निवेदन दिले अं, आमरण उपोषण करायचं.
हम्म.
काय ग्रामपंचायतचा प्रतिसाद किंवा पंचायत समिती, जिल्हा परिषद त्यांनी काय अं, संपर्क साधला का?
ग्रामपंचायतनं काय संपर्क केलेला नाही कोणी. फक्त बी डी ओ साहेबांनी मला विनंती केली की ग्रामसेवक तीस तारखेपर्यंत रजेवर आहे, तर मी ह्याच्यात स्वतः लक्ष घालतो, तीस तारखेपर्यंत माझी विनंती आहे उपोषण स्थगित करावं असं त्यांनी विनंती केली.
मग तुम्ही काय निर्णय घेतला तो? मग स्थगित करणार का उपोषणाला बसणार?
मग आता बी डी ओ साहेब काय म्हणलेत की जो आम्ही पर्यायी व्यवस्था केली ते ग्रामसेवक नसल्यामुळं त्या पर्यायी अं, माणसाला काय इथला विषय माहीत नसतंय, मग तो म्हणणार बॉडी काय म्हणते अमकं तमकं काय ही होईल, त्याच्यापेक्षा तुम्ही उपोषण स्थगित करा आणि ग्रामसेवक आले तर काहीच करू शकत नाही. त्याच्यामुळं तीस तारखेपर्यंत बी डी ओच्या म्हणण्याप्रमाणे त्यांच्या विनंतीवरून मी तीस तारखेपर्यंत उपोषण स्थगित करणार आहे.
अं, किती तारखेला बसणार होतो उपोषणाला?
सव्वीस तारखेला.
सव्वीसला. मग चार दिवसाचा फरक आहे, चार दिवसात.
हां, चार दिवसात व्हिडिओ काय म्हणते ती आल्यावर पुढील अं, निर्णय करू, म्हणजे कधी बसायचं काय करायचं नंतर. अगर त्याच्या अगोदर जर त्यांनी कारवाई केली ना अतिक्रमण काढलं तर बसायचा वेळ बी येणार नाही.
बरं, तीस तारखेनंतर ग्रामसेवक येतील आणि त्यांनी तीस तारखेच्या नंतर बीडीओ साहेबांनी शब्द दिलाय, तीस तारखेनंतर जर नाहीच अं, कारवाई काही झाली तर पुढची दिशा काय मग तुमची?
हम्म. हम्म हम्म. काय पुढची दिशा त्यांनी काय म्हणते त्याच्यावर लिखित त्यांनी जर दिला आपल्याला, समजा पावसाळा आहे, आता पावसाळा चालू झाला, पावसाळा झाल्यानंतर काढतो, अगर काय असं काय लिखी दिलं तर मी पुढचं उपोषण म्हणजे हे करणार, हं स्थगित करणार.
स्थगित स्थगित जर नाही दिले तर पुन्हा अमरण उपोषण करायला बसणार.
हा हा पुन्हा पुन्हा बसणार. त्यांनी जर लिखी दिलं मला की लेटर पॅडवर ग्रामपंचायतच्या एवढ्या एवढ्या दिवसात अशा अशा अडचणी येतात, काय अडचणी काय असं म्हणजे आपण म्हणलं की हो असं काही नसतं ना. तीन वर्ष थांबला मग आज आपल्याला एक दोन चार महिन्या जरी त्यांनी वेळ दिला तरी थांबायला काय अडचण नाही मला. पण इतर काय बंद राहणार नाही, जे जोपर्यंत रस्ता होणार नाही तोपर्यंत बंद राहणार नाही. मग किती दिवस बाई लागणार त्याला, कोर्टात फिरटात जायची वेळ आली तरी बी आम्ही शेतकरी इथून आमच्या सर्व शेतकऱ्याचं ऊस जाते. ही रस्ता इतका म्हणजे शेतकऱ्याच्या संबंधित जिव्हाळ्याचा आहे, प्लॉटधारकाच्या ह्याचा आहे. आता तुम्ही बघितलं आहे का परिस्थिती यासारखी इकडं म्हणजे चिखल वगैरे अगर इकडून आता मला सांगा हाय की रस्ता म्हणल्यावर ही रस्त्याला साईड पट्टी असते का नाही? ही तर आता आम्ही घरात कसं जायचं, ही वाहन जाईल का मध्ये? तिथं कॉर्नर मारता येतं का?
या ठिकाणी जे उपोषण करते, ज्यांनी निवेदन दिले ते प्रदीप लोमटे यांची आपण अ, प्रतिक्रिया जाणून घेतलो. इथं गावातील काही लोक आहेत, त्यांची पण आता प्रतिक्रिया जाणून घेऊ. हे जुने मामा आहेत, जुने वयस्कर आहेत. मामा, तुमचं नाव सांगा.
पांडुरंग सुखदेव लोमटे.
बरं, काय ह्याने ते रस्ता रस्त्याचा अतिक्रमण काढावं, रस्ता मोठा करावा म्हणून निवेदन दिले.
रस रस्ता करावाच लागतो. या रस्त्यावर जवळजवळ शे दीडशे टन, शे दीडशे एकर ऊस ह्या रस्त्यावरून जातो.
ह्या रस्त्याने जात आहे आणि वाहन जाण्यासारखी अवस्था नाही, रस्ता लईच लहान झाला.
हां, वाहन जाण्यासारखी अवस्था नाही, हे रस्ता करावाच लागतो.
अं, आपलं काय नाव?
राहुल लोमटे.
अं, काय वाटतं, यांनी निवेदन दिलंय रस्ता मोकळा करावा, अतिक्रमण काढावं म्हणून?
करायलाच पाहिजे ना, कारण इथून अं, हे मामा कसे म्हणले की शे दीडशे एकरचा ऊस इथून जातो, शेजारी घरं आहेत आणि रस- रस्ता आहे अरुंद झालाय, ह्याचा धोका या आम्ही शेतकरी इथं जवळपासच घर आहेत चिटकूनच रस्त्याला, एखादं जर जर पलटी वगैरे जर झालं तर आमच्या जीवाला घरावरच पडतंय.
ते घरावरच पडतंय.
यांनाच विचारा की ट्रॅक्टर एक कडब्याचा आमच्या घरावर पलटी झालं, घराच्या साईडला चिटकूनच. मग ते असं झालं तर कसं होणार आहे?
म्हणजे
त्याच्यामुळे रस्ता जो चाळीस फुटाचा आहे त्यातला किमान तीस फुट तरी, फक्त दहा ते पंधरा फुटाचा रस्ता शिल्लक राहिला आहे. सगळं अतिक्रमणमध्ये हे झाले.
चाळीस फुटापैकी फक्त दहा दहा बारा पंधरा फूट राहिला.
पंधरा फूट राहिलाय फक्त रस्ता, मग गेला पंचवीस फूट कुठं ते बघावं लागेल ना. हम्म?
मग ते काय, मग सरकारकडे जी मागणी केली आहे योग्यच आहे ती.
योग्यच आहे ना.
मदन लोमटे.
अं, प्रदीप लोमटे यांनी जे आता निवेदन दिले आणि उपोषण करायला अं, बसणार आहे असा इशारा दिलेला आहे, अं, रस्त्याचं अतिक्रमण हटवा म्हणून, काय वाटतं त्याविषयी?
सगळ्या शेतकऱ्याच्या वतीनं प्रदीप लोमटे झटत आहे की दोन तीन वर्षापासून पण त्याला सरकारचा कुठं प्रतिसाद भेटत नाही. रस्त्यावर अतिक्रमण झालेलं आहे, ती काढायच पाहिजे आणि रस्ता मोठा झाला पाहिजे. सगळ्या हा शे सर्व शेतकऱ्याला अडचणी आहेत.
पण सगळ्या शेतकऱ्याला अडचणी व्हायला त्या रस्त्याची.
रस्ता झाला पाहिजे. झाडं झुडं खड्डे, इथं साईडला घरं आहे.
म्हणजे चाळ चाळीस फुटाचा रस्ता आहे म्हणतात ते, आता आहे ब- ब- दहा पंधरा फुटाचा राहिलाय.
हा चाळीस हा, शिल्लक दहा बारा फुटच रस्ता राहिला आहे. रस्ता चाळीस फुटाचा व्हायलाच पाहिजे, पण साईडपट्टी नाल्या ही इथे जाऊन मोठा रस्ता होईल अशी अपेक्षा आहे आमची.
चाळीस फुटाचा व्हायला पाहिजे. बरोबर, तुमचं सगळे शेतकरी सगळ्या शेतकरी समर्थन आहे का प्रदीप लोमटे यांना?
स सगळ्या शेतकऱ्याला गरज आहे, समर्थन काय, सगळ्या शेतकऱ्याच्या वतीनं प्रदीप झटत आहे.
तर पाहिलं आपण प्रदीप लोमटे यांनी निवेदन दिलेलं, बीडीओनी आश्वासन दिलंय चार दिवस थांबा, सव्वीस तारखेला उपोषणाला बसणार होते, तीस तारखेपर्यंत थांबा, कारण ग्रामसेवक रजेवर आहेत आणि ग्रामसेवक आल्यानंतर तुमचा प्रश्न मिटवू असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळं यांनी सव्वीस तारखेचं अमरण उपोषण स्थगित केलेलं आहे आणि बीडीओचा जे काय निर्णय होईल त्यानंतर यांची आंदोलनाची पुढची दिशा ठरणार आहे. मी रमाकांत हसगुडे, समय संघर्ष न्यूज, धाराशिव.